नाही, युती मी सांगतो ना, हे डिसिजन आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते घेत नाही. हे डिसिजन आमच्याकडे आम्ही आदेशाचे पालन करतो. वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
पण जसं तुम्ही
भविष्य मराठी आणि हिंदुत्वाचा आजचा दिवस मोठा आहे. गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे आणि गणपतीला आपण क- म्हणजे अ, राजकारण कधी करत नाही. सदिच्छा भेट गणपतीचा दर्शन घेतात. आज Uddhav साहेब स्वतः राजसाहेबांकडे गणपतीच्या दर्शनासाठी आलेले, आम्ही त्यांच्यासोबत होतो आणि अतिशय खेळीमेळीचा वातावरण होता. सगळे म मनसेनेतले सगळेच नेते होते, शिवसेनेचे आम्ही स्वतः मी होतो, शाखाप्रमुख अजित प कदम होता. आम्ही द साहेबांचा म्हणजे बाप्पांचं दर्शन घेतलं, साहेबांबरोबर ते भेटून आम्ही निघालो. नाही, मी अ, राजकीय चर्चा आजची राजकीय चर्चा नव्हती. आज ते ब- बघा, एक ब- एका भावाकडे गणपती होता, दुसरा भाऊ ज- दर्शनासाठी आलेले, एवढंच. बाकी राज हा खूप वर्षानंतरची भेट आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा बरं वाटलं. अ, राजसाहेबांचा गणपतीचा दर्शन घेऊन सुद्धा म- खूप बरं वाटलं. नाही, नाही, काय जेवलो आम्ही, जेवलो म्हणजे नाश्ता केला आम्ही ना- राजसाहेबांकडे. नाही नाही, मी Uddhav साहेब आणि राजसाहेब पूर्ण फॅमिली आतल्या खोलीत होते, आम्ही बाहेर अ, गणपतीच्या ठिकाणी होतो. नाही, पण झालं ना कधीपासून सगळे पाच पाच तारखेला आपला मेळावा झाल्यानंतर भरपूर वेळा आपण एकत्र आलो आणि आता भविष्यात एकत्रच यायचं आहे ना.
प्रत्येक शिवसैनिकासाठी
नाही, युती मी सांगतो ना, हे डिसिजन आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते घेत नाही. हे डिसिजन आमच्याकडे आम्ही आदेशाचे पालन करतो. वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार भविष्य.
पण जसं तुम्ही तसं कार्यकर्ता म्हणून
नाही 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 ऐका, मी बोललो मराठी माणसांसाठी हे दोन नेते एकत्र येणे सुखद बात आहे, हे म्हटलं मी.
हा, पण मग खाली.
कार्यकर्त्यांची मनं नेहमी जुळलेली असतात आणि मनसैनिक आणि शिवसैनिक काय वेगळे नाहीत, भाऊ भाऊच आहेत.